नाही. मग ती जे दोन झाली त्यांची नाव, जसं गणपतीच्या मुलांची नाव आपल्याला पुढे येणारच आहे, शुभानी लाभ. अरे बुद्ध रवा दोन मुलांची वाचा कंद पुराण, वाचावा कंद पुराण. आणि ऐका बर का, बुद्ध आणि रवा ही कंद पुराणामध्ये कार्तिक स्वामींच्या मुलाची नाव आहे. पण जे शरीरातून निर्माण झालं म्हणले थोडा हा अध्यात्माचा भाग आहे. मग जस दोन शाहीर एकत्र आलं, तिसरं निर्माण, मग सवाल किंवा प्रश्न उत्तर निर्माण झाले नाही का? मग जस भाव आणि भक्ती एकत्र आली, त्यांनी सांगितलं कार्तिक स्वामींच्या शरीरामध्ये किंवा शरीरामधून अरे भावा भक्तीला एकत्र आली, बोध मुलगा झाला जाण, बोध मुलगा झाला जाण. अरे तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं शास्त्र आधारानं. आलं का लक्षात टेलर? भाव आणि भक्ती, कारण माऊलींनी म्हटलं भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, म्हणून भाव भक्ती आली. बोध नावाचा मुलगा. मग अशा पद्धतीनं शाहिरांच्या दोन्ही सवालाची उत्तरं माझ्या बुद्धीप्रमाणे मांडण्यात आली.
हल हल. त्याचप्रमाणे या चाललेल्या कार्यक्रमासाठी श्री शांताराम शेठ बोरचडे यांच्याकडून पार्टीला एकशे आणि एक रुपयाचं बक्षीस आलं. पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
म्हणून पुढं गणेश पुराण काय म्हणतंय पहा. शंकर पार्वती बसली निवांत, अरे कैलास पर्वताला, कैलास पर्वताला. अरे कार्तिक आणि गणपती मग दोघे जण मोहला. शंकर आणि पार्वती कैलासावर निवांतपणे बसलेले. कार्तिक स्वामी आणि गणपती दोघांचा खेळ चालू आहे, पण इकडं शंकर पार्वतीचा संवाद चालू. पार्वती बोलू लागली, का व आपली मुलं मोठाली झाली, आज ना उद्या यांचा दोनाचा चार करावा लागेल. आणि हे वाक्य गणपतीने ऐकलं. अरे गणपतीने आलं चालून, बोले आईना, बोले आई कारण मी हाय मोठा माझ तुम्ही करावं लग्न. शंकर आणि पार्वतीचा संवाद चालला. आपली मुलं लहानची मोठी झालेली आहे, आज ना उद्या दोनाचा चार करावा लागणार आहे. हे वाक्य गणपतीने ऐकलं आणि गणपती ऐकलं, हट्ट धरू लागला, आई मी मोठा आहे, माझं लग्न पहिलं केलं पाहिजे. कार्तिक स्वामी सुद्धा आला आणि कार्तिक स्वामी आल्यानंतर दोघांची भांडणं होऊ लागली.
हे भगवंताच्या म्हणजे शंकर भगवंताच्या लक्षात आलं, हे भांडण तसं मिटणार नाही. मग काय सांगितलं भगवंताने? ए मुलांनो, लग्न दोघांचं केलं जाईल, पण शांत बसा. एक अटीवर या पृथ्वीला पहिली जो प्रदक्षिणा घालून येईल त्याचं पहिलं लग्न केलं जाईल. गणपतीचं वाहन मूषक म्हणजे उंदीर नाही का, आणि कार्तिक स्वामीचं मोर. आठ दोघांना मान्य झाली. मोरावर बसल कार्तिक, अरे स्वर भवानी, कार्तिक स्वर भवानी, अरे पृथ्वी प्रदक्षिणा घालाया केले चालोनी. बापाचं वाक्य ऐकल्याबरोबर मोरावर स्वार झाले आणि पृथ्वी प्रदक्षिणा घालायला निघाले. पण गणपती बाप्पा जाग्यावर थांबले. क्षणभर विचार केला, का बरं थांबले असतील? अरे ज्या वेळेला गजासूर हत्तीचा शिर बसवलं, नामकरण विधी केला, अष्टगणाचा अधिपती असा वर दिला भगवान शंकराने. विचार केला आणि एक शास्त्र सांगता आई वडिलांना तीन प्रदक्षिणा घातल्या, तर एक शास्त्र सांगत सात प्रदक्षिणा घातल्या. आणि गणपतीचा आणि शंकराचा संवाद झाला. अरे विश्वकर्म्याला दिलं आमंत्रण, विश्वकर्म्याला दिलं आमंत्रण, दोन मुली ते जाणार, आव मुली ते जाणार. अरे गणपतीचं लग्न ठरलं, कवी ऐकून.
पहा बरं मंडळी, कारण गणपती विवाह आख्यान जर वाचलं तर जसं शंकर पार्वतीचं विवाह आख्यान तसंच गणपती विवाहाचं आख्यान आहे. पण आपल्याला एवढ्या तळापर्यंत खोलवर जायचं नाहीये. मग विश्वकर्म्याला आमंत्रण दिलं भगवान शंकरांनी आणि दोन मुली त्या विश्वकर्माच्या, रीती आणि सिद्धी. वरच मोठा पाहून तेव्हा तिला लग्न लावून, गणपतीचं लग्न लावून तेहतीस कोटी गण गंधर्व लग्न कारण तेहतीस कोटी देव गणगंधर्व यक्ष किन्नर गणपतीच्या लग्नाला हजर होते. पुष्पवृष्टी आकाशभू झाली आणि रीती आणि सिद्धी गणपतीच्या गळ्यामध्ये पुष्पमाला घातल्या आणि गणपती बाप्पानी त्या दोघींना सौभाग्याचा अलंकार म्हणजे मंगळसूत्र दोघींच्या गळ्यात घालण्यात आलं. अरे बारा वर्षाचा बाला काय, बारा वर्षाचा काळा काळ, कार्तिक स्वामी आला चालून. अरे कार्तिक स्वामी आला चालून, पाहिलं त्यांनी तिथं जाऊन नारद मुनी त्याला भेटून. वा अरे नारद आणि रकळ लावली गेला निघून, गेला निघून. अरे तसाच कार्तिक माघारी फिरला नाही ऐकना.
त्याप्रमाणे या चाललेल्या कार्यक्रमासाठी शिवाजी शेठ बोरचडे मुकादम मुंबई यांच्याकडून पार्टीला पाचशे आणि एक रुपयाचं बक्षीस आलं. पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
पहा मंडळी, गणेश पुराण सांगत बारा वर्षाचा काळ झाला. टेलर साहेब कार्तिक स्वामी प्रदक्षिणा घालून आले, नारद मुनी भेटले. नारद मुनी वृत्तांत सांगितला गेला. कार्तिक स्वामी तसाच माग फिरलाय. सहज आईचं माता पार्वतीचं लक्ष गेलं. अहो पाहिलं का, कार्तिक तर माग फिरलेलाय. आणि आई हाका मारू लागली, कार्तिका बाळा का माग फिरलास रे? बारा वर्षे तू प्रदक्षिणा घालायला गेला आणि तसाच माघारी फिरला, काय झालं मला सांग. अरे तिथून आकाशवाणी केली कार्तिक स्वामीना, मंडळी कार्तिक स्वामीना क्रोध पर्वतावर जाऊन राहिले शास्त्राची खून. आई बाबा माघारी येऊ शकत नाही, येणार नाही. मग तुम्हीच वर्षातून एकदा माझ्या भेटीला या. आणि क्रोध नावाच्या पर्वतावर जाऊन राहिले कोण? कार्तिक स्वामी. वर्षातून एकदा मंदिर उघडं असत असं शास्त्र पुराण सांगत. इकडे गणपती बाप्पाला दोन मुलं झाली, शुभ आणि लाभ बारा वर्षाच्या काळात. मग इथं जाता जाता शाहिरांना माझा सवाल आहे. सवाल कसा आहे? या शास्त्र सांगत प्रदक्षिणा घालून आला, क्रोध पर्वत पर्वतावर जाऊन राहिला आणि शाहिरांनी सांगितलेल्या सवालाचं उत्तर माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे दिलंय. भाव आणि भक्ती एकत्र आलं, बोध नावाचा मुलगा झाला आणि सिद्धी आणि रूप असे दोन मुलं. मग कार्तिक स्वामीच्या बायकोचं नाव तुम्ही द्यावा सांगून, शाहीर द्यावा सांगून, या प्रश्नाचं उत्तर देऊन पुढं बोला गाणं. अरे कोणाची ती हाय मुलगी? जशी गणपती दोन बायका रीती आणि सिद्धी, विश्वकर्मा आणि सुनावंती असं रिद्धी सिद्धीच्या आई वडिलांची नावं. मग कार्तिक स्वामीच्या बायकोचं नाव, ती कुणाची मुलगी आहे? दुसरा सवाल मी तुम्हा पुसतो, दुसरा सवाल तुम्हा पुसतो, उघडा करा कान शाहीर, उघडा करा कान. अरे कोणत्या स्थितीला लग्न लागलं कार्तिक स्वामीचा? आला ना सवाल तुमच्या डोक्यात? काय कार्तिक स्वामीच्या बायकोचं नाव काय आणि कार्तिक स्वामीचं लग्न कधी कोणत्या स्थितीला झालं? जसं गणपतीचं लग्न सासू सासऱ्याची नावं, पोरांची नावं, पोरांची नावं माझ्या अल्पबुद्धीने सांगण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यांना अशा पद्धतीनं दोन सवाल आणि त्यांनी सांगितलं पाहुणा लय लांबून आला, शाहीर लय लांबून आला, पण जमलं नाही.
मान्य आहे. ते म्हणले सगळं आकार दिला मान्य आहे. जे जे दिशे ते ते नाशे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. पण मायानी जरी आकाराला आल्या सगळं सृष्टी तिच्या हुकमावरून निर्माण झाली, पण तिला निर्माण करणारा कुणीतरी आहे बाबा, मी म्हणून जमणार नाही. अरे बसतात माझ्या कवी गोदाराम पारनेर तालुक्याला राती वडगाव अरे त्यांचा शिष्य शाहीर भरत गातो सभेला. अरे माझ्या जोडीला रमेश कैलास त्यांनी वाजविला नाही त्याची माझ्या हवी. बाळासाहेब सुधीर संत कोकोर समी मोठा. अरे शाहीर भरत नित्य वंदित सद्गुरु चरण हलाना सद्गुरु चरण आणि नाथाची कृपा हायन माझ्या शिरहलाने. साती पद प्रश्न आणि उत्तर. मज पामराय काय थोरपण पायी दिली वाहन पायबरी. शाहिरांचा माझा काय बांधाशी बांध नाही, भांडण तत्वाच आहे. कोणाला काय सापडला असन ज्याची त्याची बुद्धी असो.